नमस्कार. पाणी भरण्याच्या स्पर्धेमध्ये सारंग आणि ऐश्वर्या जिंकतात, त्यामुळे आजीला खूपच आनंद होतो. आजी लगेच घरामध्ये पेढ्याचा बॉक्स घेऊन येते आणि सगळ्यांना पेढे वाटत असते. घ्या घ्या, माझी गुंडा आणि गुंडी जिंकले. आणि ती सुमित्राच्या रूममध्ये येते आणि म्हणते, सुमित्रा धर गं, अगं पेढा धर, तोंड गोड कर. तेव्हा सुमित्रा म्हणते, का गं आई, काय झालं, कोणती गोड बातमी आणली? तेव्हा आजी म्हणते, अगं माझे गुंडा आणि गुंडी जिंकले, आजच्या राऊंडला माझे गुंडा गुंडी जिंकले, अगं आपले सारंग आणि ऐश्वर्या जिंकले आहेत. तेव्हा सुमित्रा आणि नानांना खूपच राग येतो. आजी म्हणते, हे घे सुमित्रा, अजून एक पेढा घे, यांना सुद्धा दे, जावई बापूंना सुद्धा दे, तोंड गोड करा. आता मात्र सुमित्रा आणि नाना रागाने आजीकडे बघत असतात. सुमित्रा तो पेढा फेकून देते आणि तो पेढ्यांचा बॉक्स देखील फेकून देते आणि म्हणते, कसले जिंकले आहेत? अगं पूर्ण चिटिंग करून ते जिंकले आहेत. ते दोघं प्रामाणिकपणे खेळून जिंकले असते तर मला आवडलं असतं. ते लबाडीगिरी करून जिंकले आहेत. असे लबाडीगिरी करून जिंकणाऱ्यांच्या विजयाचे पेढे मी खात नाही. आणि नानांना सुद्धा ती पेढा देत नाही. नाना सुद्धा तो पेढा फेकून देतात आणि तो पेढ्याचा फेकलेला बॉक्स बघून आजीला धक्का बसतो. सुमित्रा आजीच्या वर ओरडते आणि म्हणते, आई तुला कळतंय की नाही काही? अगं जरा अक्कल आहे की नाही? अगं सारंग ऐश्वर्या चुकतायत आणि तू त्यांनाच साथ देतेस. अगं त्यांची चूक त्यांच्या लक्षात आणून दे, तरच ते चांगल्या मार्गावर येतील, नाहीतर ते असंच वागत राहतील. आई जरा विचार कर, त्यांच्या असं वागण्याने हे आपलं घर तुटेल ग. आधीच त्याने हे घर गहाण ठेवलं आहे, आपल्याला विचारलं देखील नाही एवढा मोठा निर्णय घेताना. तेव्हा आजी गपचूप फक्त उभी असते. तर इकडे आता स्पर्धेच्या चौथ्या राऊंडला सुरुवात होते. श्री आणि सौचा एक पाय बांधायचा आणि तीन पायांवर चालायची अशी स्पर्धा असते. तेव्हा ऋषिकेश जानकीला म्हणतो, तीन पाय काय, एका पायावर चालायची देखील माझी तयारी आहे, पण जानकी हा राऊंड आपल्याला जिंकायचाच आहे. तेव्हा जानकी म्हणते, हो ऋषिकेश, हा राऊंड तर आपणच जिंकणार आहोत. आणि तो राऊंड बघायला सुमित्रा देखील आलेली असते. जानकी आणि ऋषिकेश हे आघाडीवर असतात. सुमित्रा टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करत असते, त्यांना चेअरअप करत असते. आता जानकी ऋषिकेश जिंकणार म्हणून भामटी ऐश्वर्या एक प्लॅन करते. ती मुद्दाम जानकीला थोडासा धक्का देते, जेणेकरून जानकी या स्पर्धेतून बाद व्हावी. पण ती जानकीला धक्का देते आणि जानकी पडणार तोच ऋषिकेश तिचा हात पकडतो आणि शेवटी जानकी आणि ऋषिकेश ही फेरी जिंकतात. आणि आता फेरी जिंकल्या जिंकल्या लगेच जजेस अनाऊन्स करतात त्या राऊंडचा निकाल आणि सांगतात, या राऊंडचे विनर आहेत जानकी ऋषिकेश रणदिवे, ही जोडी जिंकलेली आहे. आता मात्र परत सारंग आणि ऐश्वर्याचा चेहरा पडतो. आता जानकीला माहीत असतं मला हरवण्यासाठी ऐश्वर्याने मला धक्का दिला होता, म्हणून ती ऐश्वर्याजवळ येते आणि म्हणते, अगं किती किती अजून कटकारस्थानं करणार आहेस? या स्पर्धेत मी हरावी म्हणून मला धक्का दिलास ना, पण शेवटी आम्हीच जिंकलो ना. मी तुला बोलले होते की ही स्पर्धा मी जिंकून दाखवणार आहे, बघच अजून स्पर्धेचे राऊंड बाकी आहे. सुमित्रा देखील पुढे येते. ऐश्वर्या आणि सारंगला भाव न देता जानकी आणि ऋषिकेशचं ती कौतुक करत असते. सौमित्रा आणि अवंतिका खूपच खुश असतात, कारण या फेरीत जानकी आणि ऋषिकेश जिंकलेले असतात. मग सुमित्रा ऐश्वर्याजवळ जाते आणि म्हणते, काय ग, स्पर्धा जिंकण्यासाठी जानकीला धक्का मारलास ना, लाज नाही वाटली तुला? आणि ती ऐश्वर्याचं थोबाड फोडते. आता ऐश्वर्याला खूपच राग येतो. ऐश्वर्या रागाने तिथून निघून जाते आणि घरी येऊन चिडचिड करत असते. शेवटी ती जानकीच जिंकली. मला काही करून ही स्पर्धा जिंकायची आहे. मला त्या जानकीच्या नाकावर टिचून स्पर्धा जिंकायची आहे. मला तिला दाखवून द्यायचं आहे. मला तिचा माज उतरवायचा आहे. पण हे असं काही होणार नाही, कारण ही स्पर्धा जानकी आणि ऋषिकेशच जिंकणार आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.